आपण पाहत आहात युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवा ग्राम न्यूज नेटवर्क रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीने पलुसेथेत जातीच्या दाखल्या संदर्भात विशाल तिरमार हे हे अमरण उपोषण सुरू केलं होतं एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा असताना देखील जातीचे दाखले देण्यासाठी टाळाटाळ ताल करत असल्याचे आरोप नायब तहसीलदार मनोहर पाटील यांच्यावर विशाल तिरमारे यांनी केला होता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आटवले सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे उपोषणास पाठिंबा देण्यासाठी पोहोचले त्यांच्यासोबत डॉ रविकुमार गवई प्रभाकर नाईक नितीश वाघमारे हे होते रिंकू उर्फ प्रहिंद कांबळे हे उपस्थित होते तहसीलदार आणि नायब तहसीलदार मनोहर पाटील उपस्थित होते त्याचबरोबर पलूस तालुका अध्यक्ष बोधिसत्व माणे राजेश तिरमारे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मुस्लिम आघाडी रमजान बुजावर सलमान पठाण अविराज काळेबाग सागर कांबळे कैलास जाधव सुमित तिरमारे उपस्थित होते यावेळेला उपोषणास बसलेल्या आंदोलकांची आणि अधिकाऱ्यांची जातीचा दाखला मिळण्याबाबत आणि आंदोलनाचा तोडगा निघण्यासंदर्भात जोरदार चर्चा झाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आटवले सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी तहसीलदार यांच्याबरोबर चर्चा केली आमचा समाज आता कुठेतरी प्रगती करत आहे आपण अशा प्रकारे दाखल्यासाठी अडवणूक करत असाल तर आम्हाला जिल्हाभर आंदोलन करावं लागेल असा इशारा अशोकरावजी कांबळे यांनी दिला दरम्यान तहसीलदार यांनी शिष्टमंडळास आश्वस्त करत दाखले देण्यासाठी कोणाचीच अडवणूक केली जाणार नाही सर्वांना ताबडतोब दाखले दिले जातील असे आश्वासन दिले आणि उपोषण मागे घेण्यास विनंती केली यावेळी तहसीलदार आणि नायब तहसीलदार स्वतः उपोषण स्थळी येऊन त्यांनी उपोषणकर्ते विशाल तिरमारे यांना सरबत देऊन उपोषण सोडवले